मराठी सिनेसृष्टीतील ashok saraf आणि निवेदिता सराफ ही सर्वोत्कृष्ट जोड्यांपैकी एक जोडी आहे. या जोडीला कोणत्याही प्रस्तावनेची गरज भासत नाही. आपल्या कामातून त्यांनी मराठी सिनेसृष्टीत स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. ashok saraf आणि निवेदिता सराफ यांच्या जोडीला ऑनस्क्रीन आणि ऑफस्क्रीनही प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. या दोघांची प्रेम कहाणी त्या काळात खूपच गाजली होती आणि आजही या प्रेम कहाणीची चर्चा रंगते. ashok saraf आणि निवेदिता सराफ यांच्या वयामध्ये अठरा वर्षाचं अंतर आहे. प्रेमाला कसलंही बंधन नसतं, ही गोष्ट अशोक आणि निवेदिता यांच्या बाबतीत दिसून येते. त्यांच्या लग्नाला एकूण पस्तीस वर्ष पूर्ण झाली आहेत. त्याच निमित्ताने निवेदिता सराफ यांनी सोशल मीडियावर त्यांचा एक सुंदर फोटो शेअर केलाय. My God, it's been thirty five years today असं सुंदर कॅप्शन त्यांनी या फोटोला दिलं आहे. तर या फोटोला अनेकांनी पसंती दर्शवली आहे. तर अनेक कलाकार मंडळींनी देखील त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. अशोक आणि निवेदिता यांची पहिली भेट एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान झाली होती. निवेदिता यांच्या वडिलांनी आपल्या मुलीची ओळख ashok saraf यांच्यासोबत करून दिली होती. त्यानंतर निवेदिता यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. ashok saraf आणि निवेदिता यांनी अनेक चित्रपटात एकत्र काम केलं, पण नवरी मिळे नवऱ्याला हा चित्रपट त्यांच्यासाठी खास ठरला. या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्या दोघांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झालं. यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, पण निवेदिता यांच्या कुटुंबियांना हे लग्न मान्य नव्हतं. आपल्या मुलीने चित्रपट क्षेत्रातील व्यक्तीशी लग्न करू नये अशी त्यांच्या आईची इच्छा होती. त्यामुळे या लग्नाला चांगलाच विरोध झाला. पण निवेदिता यांची मोठी बहीण डॉक्टर मीनल परांजपे यांनी पुढाकार घेत या लग्नासाठी कुटुंबाकडून परवानगी मिळवली. यानंतर ashok saraf आणि निवेदिता यांनी गोव्यातील मंगेशीच्या देवळात जाऊन विधिवत लग्न केलं. या सदाबहार जोडीची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.